उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे होणारा महाकुंभ दर बारा वर्षांनी होतो. तो ग्रहाची विशिष्ट स्थिती स्थिती आणि खगोलशास्त्रीय संयोगावर अवलंबून होत असतो. हा भारतातील सर्वात मोठा आध्यात्मिक सोहळा आहे. येथे कोट्यवधी भाविक आंघोळ, ध्यान आणि दान करण्यासाठी येतात. असे म्हणतात की समुद्र मंथनादरम्यान चंद्रदेवाच्या झालेल्या एका चुकीमुळे महाकुंभ प्रयागराज नगरीत होत आहे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात आंघोळ आंघोळ केल्याने माणसाचे पाप धुतले जातात. यामुळे आध्यात्मिक शांती आणि प्रगती होते. पण कुंभमेळ्याची सुरुवात एका अनोख्या पौराणिक कथेने झाली होती. ही कथा समुद्र मंथन आणि चंद्रदेवाची एक छोटीशी चूक यांच्याशी संबंधित आहे. अमृत कलश सुरक्षितपणे सर्वात स्वर्गात नेत असताना चंद्राच्या एका चुकीमुळे अमृत कलशातील चार थेंब पृथ्वीवर पडले. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक त्यामुळे ही चार ठिकाणे पवित्र मानली गेली. तेव्हापासून दर बारा वर्षांनी या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो, जो श्रद्धा, अध्यात्म आणि सांस्कृतिक प्रतीक आहे. पुराणानुसार देवांनी दानवांनी मिळून समुद्र मंथन केले होते. या मंथनातून लक्ष्मी, कामधेनू गाय, परिजात वृक्ष आणि अमृत कलश अशा अनेक दैवी आणि मौल्यवान वस्तूंचा उदय झाला. अमृत मिळवण्यासाठी देवांनी दानवामध्ये मोठा संघर्ष झाला. राक्षसाने अमृत कलश ताब्यात घेतला, परंतु देवाने ती परत आणण्यासाठी जबाबदारी इंद्रपुत्र जय जयंतावर ठेव ठेवली दिली. जयंत जेव्हा अमृत कलश घेऊन पळाला तेव्हा त्याच्या सोबत सूर्य, चंद्र, बृहस्पती, गुरु आणि शनी होते. या देवतांना अमृताच्या रक्षणासाठी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या होत्या. सूर्यदेवास अमृत कलश तुटण्यापासून वाचवण्यासाठी जबाबदारी, चंद्र देवास अमृत सांडणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी, गुरु बृहस्पती यास राक्षसांना रोखण्याचे काम होते व शनिदेवास जयंत अमृत पिणार नाही म्हणून त्यांच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. अमृत पात्र घेऊन देव स्वर्गात परत परत असताना चंद्राकडून एक चूक झाली. अमृत कलशातील चार थेंब जमिनीवर पडले. हे थेंब प्रयागराज, हरिद्वार हरिद्वार नाशिक आणि उज्जैनमध्ये पडले. तेव्हापासून ही ठिकाणे पवित्र मानली जाऊ लागली आणि येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले होते.